अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
भडगाव तालुक्यातील गुढे शेत शिवारातील यशवंत पाटील यांच्या शेताला लागून असलेल्या नाल्यात ठेवलेल्या सात हजार रुपये किमतीच्या तीन एच पी व पाच एच पीच्या दोन इलेक्ट्रिक पाण्याच्या शेतातील असेंबल केलेल्या मोटारी चोरून नेणाऱ्या गुढे येथीलच तीन संशयित चोरट्यांना अटक करण्यात आली असल्याची माहिती भडगाव पोलिसांनी आज दिनांक अठ्ठावीस मे मंगळवार रोजी सायंकाळी सहा वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान भडगाव तालुक्यातील गुढे शिवारातील फिर्यादी यशवंत भिला पाटील वय बेचाळीस, धंदा शेती यांचे मालकीच्या शेताला लागून असलेल्या नाल्यात ठेवलेल्या सात हजार रुपये किमतीच्या तीन एच पी व पाच एच पीच्या दोन इलेक्ट्रिक पाण्याच्या शेतातील असेंबल केलेल्या मोटारी चोरी झाल्याने भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यांचा शोध त्यावेळेपासून घेण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री अभयसिंह देशमुख चाळीसगाव भाग यांचे सूचना व मार्गदर्शनानुसार गुन्ह्याचा तपासात गोपनीय माहितीवरून चोरीस गेलेल्या मोटारी या गुढे गावातील संशयित जिभाऊ सोमनाथ सतीश यांनी चोरी केल्याची माहिती मिळाल्याने त्यांना गुन्ह्याचे तपासकामी ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी दोन्ही पाण्याच्या इलेक्ट्रिक मोटारी चोरी केल्याची कबुली देऊन त्यांनी चोरी केलेल्या मोटारी या भंगार विकत घेणारा अनोळखी इसमास सत्तावीसशे रुपयात विक्री केल्याबाबत सांगून त्यांचे तपासून चोरी केलेल्या दोन्ही मोटारी विक्री केल्याचे रोख सत्तावीसशे रुपये जप्त करण्यात आले असून तिन्ही संशयित आरोपी यांना भडगाव पोलीस स्टेशन हद्दीतील शेती अवजारे इलेक्ट्रिक मोटारी चोरीच्या अनुषंगाने अधिक विचारपूस करून इतर गुन्हे उघडकीस आणण्याकामी त्यांना दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंह देशमुख चाळीसगाव भाग यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, सहाय्यक फौजदार पांडुरंग ओंकार सोनवणे, सहाय्यक फौजदार Anil Ramchandra Ahire, police head constable Nilesh Brahmankar, police Naik Eknath Dhanraj Patil, police constable Sunil Jaysingh Rajput यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार पांडुरंग ओंकार सोनवणे हे करीत आहेत.